Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Teenage. टीनेजचा मराठीत अर्थ किशोरवयीन, कुमारवयीन, 13 ते 19 या वयोगटातील मुले होत आहे. टीनेजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is too old now for teenage parties. दुसरा वाक्य आहे, She has a teenage daughter from a previous marriage. तिसरा वाक्य आहे, Her latest book is a humorous look at teenage life. चौथा वाक्य आहे, Teenage girls are very fashion conscious. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.